छायाचित्र स्पर्धा व प्रदर्शनी आम्ही आयोजित केली आहे. यामागचा उद्देश एवढाच की नवोदित कलाकारांना छायाचित्र केवळ कॅमेरा लटकवून आपण क्लिक केलं म्हणजे छायाचित्र होत नाही, तर त्या छायाचित्रामागे एका फोटोग्राफरची अविरत मेहनत असते, एक त्याचा उद्देश असतो, दृष्टिकोन असतो, हे लोकांना कळलं पाहिजे.
न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. घाटंजीमध्ये राज्यस्तरीय छायाचित्र प्रदर्शनी स्पर्धा उत्साहात संपन्न. राज्यभरातून आलेली छायाचित्रकांचा सजला आकर्षक छायाचित्रांचा मेळावा. घाटंजी कला आणि संस्कृतीचा संगम असलेल्या घाटंजी शहरात अठरा आणि एकोणीस ऑगस्ट रोजी प्रथमच राज्यस्तरीय छायाचित्र प्रदर्शनी स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. नगर परिषद सांस्कृतिक भवन येथे आयोजित या स्पर्धेला राज्यभरातील छायाचित्रकारांनी भरभरून प्रतिसाद दिला. दोन दिवसाच्या या प्रदर्शनाला कलाप्रेमी, विद्यार्थी आणि नागरिक यांचा मोठा प्रतिसाद लाभला. घाटंजी फोटोग्राफर बहुउद्देशीय संस्थेने आयोजित केलेल्या या स्पर्धेत निसर्गदृश्य, पर्यावरण संवर्धन, ऐतिहासिक वारसा, ग्रामीण संस्कृती, वन्यजीव, सामाजिक बदल आणि स्त्रीशक्ती अशा विविध विषयावरती शेकडो छायाचित्रे सादर करण्यात आली. प्रत्येक छायाचित्रातून एक वेगळी कहाणी प्रेक्षकांना अनुभवता आली. काही निसर्गचित्रांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं, तर काहींनी सामाजिक छायाचित्रांनी वास्तवाचं भान जागवलं. स्पर्धेचे उद्घाटन आणि मान्यवरांची उपस्थिती. अठरा ऑगस्ट रोजी तहसीलदार विजय साळवे यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन झाले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महेश पवार होते, तर मायक्रो छायाचित्रकार आसेगावकर यांनी संस्थेच्या विविध सामाजिक उपक्रम आणि विदर्भस्तरीय छायाचित्र स्पर्धाच्या पुस्तिकेचे प्रकाशन केले. कार्यक्रमाला नीरज आहुजा, मनोज कटकतलेवार वारे, पारवा ठाणेदार, संदीप नरसाळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेने नवोदित छायाचित्रकारांना आपली कला सादर करण्यासाठी एक उत्तम व्यासपीठ दिलं. विजेत्यांचा सन्मान आणि गौरव. एकोणीस एकोणीस ऑगस्ट रोजी सम स्पर्धेचा समारोप आणि बक्षीस वितरण सोहळा पार पडला. यावेळी पोलीस निरीक्षक केशव ठाकरे, बंडूराम तोडसाम, कैलास कुरवते, गणेश अस्वले, विनू कोठारी, कानकाटे सर, प्रशांत नीत आणि इतर मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांचा रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. व्यावसायिक गट सण उत्सव. प्रथम क्रमांक प्रशांत खरोटे नाशिक, द्वितीय क्रमांक हिरा पंजाबी ठाणे, तृतीय क्रमांक अंकुर तांबे मुंबई. हौशी गट खुल्या विषय प्रथम क्रमांक प्रदीप शिंदे नाशिक, द्वितीय क्रमांक सुजित म्हात्रे मुंबई, तृतीय क्रमांक आदित्य भट रत्नागिरी. या व्यतिरिक्त प्रत्येक गटात तीन वैयक्तिक प्रोत्साहनपर बक्षिसे देण्यात आली. यातील विशेष कौतुकाची बाब म्हणजे दहा वर्षाचा चिमुकला नक्ष गावंडे याने वाईल्ड लाईफ गटात विशेष स्थान पटकावले. यापूर्वी नक्षने कलकत्ता, पुणे आणि मुंबई येथे पुरस्कार मिळवले आहेत. त्याच्या या कामगिरीबद्दल उपस्थितांनी त्याचे भरभरून कौतुक केले. ज्येष्ठ छायाचित्रकारांचा जीवनगौरव. या स्पर्धेचा आणखी एक मोठं आकर्षण म्हणजे शहाऐंशी वर्षे ज्येष्ठ छायाचित्रकार किशोरलालजी आहुजा यांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन करण्यात आलेला सन्मान. गेल्या चार पिढ्यांपासून फोटोग्राफी फोटोग्राफी व्यवसायात असलेल्या या पाकिस्तानातील जंग जिल्ह्यातून यवतमाळमध्ये आहुजा स्टुडिओच्या नावाने उत्तम कार्य करणाऱ्या किशोरलालजींना योगदानाला यावेळी सलाम करण्यात आला.
पर प्रदर्शनी पाहण्यासाठी घाटंजी शहरासह परिसरातील शाळा, महाविद्यालय, विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेकांनी या छायाचित्राचं कौतुक केलं. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी घाटंजी फोटोग्राफर्स असोसिएशन आणि बहुउद्देशीय संस्थेच्या सर्व सदस्यांनी अथक प्रयत्न केले. या राज्यस्तरीय स्पर्धेमुळे घाटंजीला कला संस्कृतीच्या नकाशावर एक नवं स्थान मिळालं आहे. भविष्यातही अशा स्पर्धेचं आयोजन करण्याची मागणी जोर धरत आहे.
आपण जे राज्यस्तरीय छायाचित्र स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल आपली थोडक्यात प्रतिक्रिया सांगावी.
नमस्कार. सर्वप्रथम घाटंजीत एवढ्या मोठ्या प्रमाणात फोटोग्राफरच्या उद्देशातून एक मोठं व्यासपीठ उभं व्हावं यासाठी भव्य राज्यस्तरीय छायाचित्र स्पर्धा व प्रदर्शनी आम्ही आयोजित केली आहे. यामागचा उद्देश एवढाच की नवोदित कलाकारांना छायाचित्र केवळ कॅमेरा लटकवून आपण क्लिक केलं म्हणजे छायाचित्र होत नाही, तर त्या छायाचित्रामागे एका फोटोग्राफरची अविरत मेहनत असते, एक त्याचा उद्देश असतो, दृष्टिकोन असतो, हे लोकांना कळलं पाहिजे. आणि ते कळण्यासाठी छायाचित्र प्रदर्शनी हे एक माध्यम आहे. आणि सध्याच्या युगामध्ये जे फोटोग्राफरवर दुर्लक्ष होत आहे, त्याला हक्काचं व्यासपीठ नाही, तर ह्या छायाचित्र स्पर्धा प्रदर्शनीच्या माध्यमातून फोटोग्राफरला एक हक्काचं व्यासपीठ उभारण्यात यावं या उद्देशातून आमचं हे छायाचित्र प्रदर्शनीचं एक पर्याय म्हणून आम्ही लोकांसमोर ठेवला आहे, जेणेकरून लोक ह्या प्रदर्शनीच्या माध्यमातून कळेल की खरंच एका फोटोग्राफरला उत्तम छायाचित्रे घेण्यासाठी किती कालावधी, अवधी लागतो. हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे.